अवकाळी पावसानं संपूर्ण महाराष्ट्राला झोडपून काढलं आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्यांमध्ये गेल्या चार दिवसात मोठ्या प्रमाणावर मुसळधार पाऊस झाला आहे. मे महिन्यातच पावसाचं स्वरूप या पावसामुळं प्राप्त झालेलं आहे. ओढ्या नाल्यांनाही यामुळं खळखळून पाणी वाहू लागलं असून आपण सध्या बघतोय कृष्णा नदीच्या पाणी पातळीतही या पावसामुळं वाढ झाली असून नदीचे पाणी गढूळ झालेले आहे. मान्सूनला सुरुवात झाल्यानंतर वास्तविक नदीच्या पाण्याचा रंग बदलत असतो. मात्र मे महिन्यातच झालेल्या चांगल्या पावसामुळं या ठिकाणी नदीच्या पाण्याच्या रंगातही बदल झाल्याचं चित्र आपण बघतोय. सध्या जो पाऊस सुरू आहे तो शेतकऱ्यांना अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. खरीप हंगामातील शेतीच्या मशागती आणि नंतर त्यानंतर होणाऱ्या पेरणीसाठी हा पाऊस अत्यंत उपयुक्त असा शेतकऱ्यांकडून मानला जातो. त्यामुळे शेतकऱ्यांमध्येही नवं चैतन्य आहे. गेल्या तीन दिवसात म्हणजे सोमवारपासून सातारा जिल्ह्यामध्ये मुसळधार अवकाळी पाऊस झाला. या पावसाने मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं आहे. अनेक ठिकाणी नागरिकांना या पावसाचा त्रास सहन करावा लागला. मात्र चांगला पाऊस झाल्याने गेल्या वर्षीही चांगला पाऊस या परिसरात झाला होता, त्यामुळे पाण्याचा तुटवडा फारसा जाणवला नाही. सध्या झालेल्या पावसाने उन्हाळ्यात होणारी पाणी टंचाई ही होणार नाही. कुंपनलिका असतील किंवा विहिरी, बोरवेल असतील यामध्येही पाणी पातळीची वाढ या पावसामुळे झाली आहे. त्यामुळे एकूणच सध्या समाधानाचं वातावरण आहे. शेतकरी हा शेतीची मशागत करून मान्सूनच्या प्रतीक्षेत आहे.